त्यांचा असणारे सर्व ग्रामस्थ, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सन्माननीय अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, या व्यासपीठावर माझे असणारे सहकारी मित्र प्रशांत वाघमारे सर आणि संजय हेगडे सर, समोर बसलेल्या असणाऱ्या सर्व बालगोपाळ, माता बंधू भगिनींनो आणि ग्रामस्थ, अशा प्रकारच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या विविध सुप्त गुणांना वाव देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरोखरच ज्यावेळी आपण शिक्षण क्षेत्रामध्ये अशा कार्यक्रमांचा विचार करतो, असे कार्यक्रम आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आयोजित केलेले जातात. मी सर्व शिक्षक वृंदाचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि खास आपल्याला आश्वासित करू इच्छितो की इंग्लिश मीडियम किंवा मराठी मीडियम या माध्यमाचा ज्यावेळी आपण विचार करतो की मराठी माध्यमातून जी मुलं नवीन शैक्षणिक धोरणामध्ये सांगितले, नवीन मराठी माध्यमातून जी मुलं मोठ्या प्रमाणामध्ये अध्ययन अध्यापन करतात ती मुलं जीवनाच्या यशस्वी अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये होत असतात. कारण का आमचे प्राथमिक शिक्षक अत्यंत मोठ्या प्रमाणे काम करून मुलांच्या सुप्त गुणांना वाव देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करतात आणि अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये आमची मुलं, जिल्हा परिषदची मुलं, जिल्हा परिषद हे असं माध्यम आहे की गोरगरिबांच्या मुलांचं शिक्षण आहे. जिल्हा परिषद शाळा टिकल्या तरच गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण आहे त्या ठिकाणी मिळेल. आणि परंतु आमची इंग्लिश मिडियमचं अत्यंत मोठ्या प्रमाणे इंग्लिश मिडियमचं शिक्षण हे पूर्णपणे व्यावसायिक शिक्षण असतं, तिथं पैसे देऊन आपल्याला शिक्षण घ्यावं लागतं. परंतु जिल्हा परिषद शाळेमध्ये कोणताही एक पैसा न घेता आपल्याला हे शिक्षण त्या ठिकाणी दिलं जातं किंवा अत्यंत मोठ्या प्रमाणात काम केले जातं. मी निश्चितपणे मिसाळ सर आणि त्यांचं टीमचं या ठिकाणी अत्यंत मोठ्या प्रमाणे कौतुक करतो की मुलांच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी निश्चितपणे आपल्या एक चांगला उपक्रम घेतलेला आहे. आणि परत एकदा पालकांना मी आश्वासित करतो, जगाच्या असणाऱ्या स्पर्धेमध्ये मुलांच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास पाहिल्यानंतर की आपली मुलं जगाच्या स्पर्धेमध्ये चांगल्या प्रकारे आपल्या शाळेचा, आपल्या गावाचा, आपल्या तालुक्याचं नाव लौकिक करतील अशा प्रकारचा आत्मविश्वास शिक्षक वृंदांनी त्यांच्यामध्ये निर्माण केलेला आहे. परत एकदा या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.